भुक्कड वनातली रम्य सकाळ. मस्त असं कोवळं किरण पडलं होतं आणि गोजिरी जी सुगरण मुंगी आहे तिला काहीतरी छान असा पदार्थ करूसा वाटला. तिला आवडच होती छान छान पदार्थ बनवायचे आणि सगळ्यांना खाऊ घालायचे, स्वतःसुद्धा आवडीने खायचे. अशीच फेरफटका मारता मारता एका वेलीवर तिला दोन घोसाळी सापडली. तिने घोसाळी काढली, ती स्वच्छ धुतली, त्याचा कीस असा वरवर काढला सुरीने खरडवून, अजिबात साल काहीही काढली नाही आणि त्या घोसाळ्याचे छान तुकडे करून घेतले. मग काय, घोसाळे पाण्यामध्ये टाकलन आणि पिठाची तयारी केला. बरं, आपली गोजिरी मुंगी हे सगळं करत होती तर गब्बू म्हणजे खादोडा हत्ती, त्याच्यापर्यंत बातमी पोहोचलीच की मुंगी काहीतरी बनवते, कारण की मुंगी ही जंगलातली सुगरणच होती, त्यामुळे सगळ्यांचं तिच्यावर लक्षच असायचं. चला, हत्ती बाबांची स्वारी निघाली गोजिरीच्या घरी. तोपर्यंत इकडे गोजिरीने पीठ घेतलं चण्याच्या डाळीचं, त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ टाकलं आणि सर्व मसाले ॲड केला, हळद, मीठ, मसाला. आणि तिला तर माहीत होतं हा गब्बू तर येणारच, अजिबात गप्प बसणार नाही आणि मग त्याचं पोट खराब होऊ नये म्हणून ओवासुद्धा मिक्स केला. छान बॅटर बनवून घेतलं. ढवळून ढवळून बिचारीचे हात दुखायला लागले, पण ठीक आहे, आवडीपुढे कसलं मोल, म्हणून तिने आनंदाने काम केलं. आणि मग काय, घोसाळ्याचे तुकडे पिठामध्ये टाकलं, दोन्ही साईडने कोट होतात की नाही पिठामध्ये ते सुद्धा चेक केलं. कढई ठेवलं होती गॅसवर, त्या कढईमध्ये तेल ओतून घेतलं, तेल छान तापू दिलं आणि मग हळूहळू भजी सोडायची सुरुवात केलं. आहा हा हा हा, खमंग वास आला भजीचा. आणि इकडे तर गब्बूची सोंड उडायला लागली आणि गब्बू धावत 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 गोजिरीकडे आला. गोजिरी ताई, गोजिरी ताई, काय करतेस बघ, मला झाली भजी खायची घाई, मला कळलंय तू घोसाळ्याचे भजी करतेस ना. गोजिरी म्हणते, अरे हो हो हो, करते घोसाळ्याचे भजी, मला माहिती आहे तुला आवडतात ते, पण सगळ्यांना सुद्धा द्यायचे, आपणच नुसते नाही खायचे.
अगं हो ग, तू काही काळजी करू नकोस. आपण सगळ्यांना देऊ आणि मग आपण खाऊ. पण मला मात्र भरपूर हवेत. अरे हो गब्बू, तुझ्यासाठी भरपूरच काढू. एक तर तू मोठा आणि तुझं हे पोट त्याहून मोठं, त्यामुळे तुला भरपूरच लागणार. पण चिमू येईल, माकड येईल, हं, त्या सगळ्यांना पण द्यायला पाहिजे. हरिण दादा येईल, सगळ्यांना हवं की नको? मग सगळ्यांना देऊन आपण खाऊ. अगं हो ग गोजिरीताई, किती सगळ्यांची काळजी करत बसतेस. हां, एवढं छान छान बनवतेस, माझ्यासाठीच ठेवायचं बरं का. मी लाडका नाही का तुझा? अगं रे हो बाबा, तूच माझा लाडका. आणि हे भजी बघ, एक बॅच तळून झाली आहे. आता मी प्लेटमध्ये काढते. सगळ्यांना बोलव, सगळ्यांबरोबर खा. चिऊ दीदी पण आली असेल बघ. ठीक आहे, चालेल, असं म्हणत सगळ्यांनी भजीची पार्टी केली आणि आपल्या गोजिरी ताईला म्हणजे सुगरण मुंगीला शबासकी दिली. काय मग प्रेक्षक, तुम्हाला आवडली का भजी बनवायची ही पद्धत? खरं तर घोसाळ्याचे भजी खूपच कुरकुरीत आणि छान होतात. भाजीसुद्धा छान होते, पण भजीचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठल्या ठिकाणाहूनही बघता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगत जा. आणि अशा नवीन नवीन रेसिपी बघत राहा. Thank you.